pavitra portal शिक्षक भरतीची निवड यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या बुलेटिन न्यूजमध्ये शिक्षक पदभरतीबाबत आज प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले. या प्रसिद्ध पत्रकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, निवड यादी नेमकी केव्हा लागेल, आपलं पवित्र पोर्टलवर काय काम चालू आहे, हे या प्रसिद्ध पत्रकमध्ये नेमकं काय म्हटलं हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलं हे प्रसिद्ध पत्रक आहे 21 फेब्रुवारी 2024चं शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. pavitra portal मार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. या पदभरतीसाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक 14 फेब्रुवारी 2024 अखेर प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात आले आहेत. उमेदवारांच्या अध्यापनाच्या विषयाचे गट, माध्यम, अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 मध्ये प्राप्त केलेले गुण, उमेदवाराने लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण विषय इत्यादी बाबींची संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण करण्याची कार्यवाही सुरू आहे. म्हणजे मित्रांनो, बरोबर प्राधान्यक्रम अगदी विषयानुसार गटानुसार आलेले आहेत का हे पाहण्याचं काम चालू आहे. संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करावे. म्हणजे मित्रांनो, आपली निवड यादी तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात असून परीक्षण सुरू आहे, तरी लवकरच आपल्या पोर्टलवर निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. हे आहे आजचे प्रसिद्ध पत्रक. सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.